नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भावनगरी मिरची भरली. त्यासाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखव. हे बघा, ह्या मी भावनगरी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला भरल्या करायचे. त्यासाठी आपल्याला मध्ये कट द्यायचं आहे आणि हे मधल्या बिया काढून टाकायच्यात आपल्याला. बघा, मिरच्या मी मधून कट करून बिया काढून घेतले. साहित्य लागतं ते चण्याचं पीठ हे 2 टेबल स्पून, तीळ 1 टेबल स्पून आणि शेंगदाणे भाजलेले 2 टेबल स्पून. हे दोन्ही आपल्याला मिक्सरवर फिरून घ्यायचे. 2 मध्यम आकाराचे कांदे ते बारीक चिरून घ्यायचे. आपल्याला आता चण्याचं पीठ भाजून घ्यायचे. आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पीठ भाजलं जाईल एवढं. गॅस मिडियम ठेवायचे. पिठाचा रंग थोडासा बदलेल एवढंच करायचं आहे. पीठ कच्चं नाही राहिलं पाहिजे. मी आता एकदम बारीक केलं आहे. आपलं पीठ भाजून झालेलं आहे, ते आता काढून घेते मी. मी कांदा बारीक चिरलेला आहे, तर हे पीठ त्याच्यातच काढून घेऊ आपण.
आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि तीळचा कुट्टो केलेला तो टाकते. 3 टेबल स्पून टाकलाय. त्याच्यात आता साखर टाकते 1 चमचा, जिरे धणे पावडर 1 टीस्पून, तुम्ही जास्त घालू शकता. तिखट आपल्याला कमी घालायचं आहे, अर्धा चमचाचे हळद आणि थोडासा पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकलं. कढईखाली गॅस लावलेला आहे. आता त्याच्यात आपल्याला ह्याला जरा तेल थोडंसं जास्त, म्हणजे 2 टेबल स्पून जेवढं लागेल. पाव चमचा हिंग घालायचं याच्यात. आता मी थोडा गॅस मोठा ठेवला आहे. आता हा जो मसाला केलेला आहे बघा, ह्या मिरचीमध्ये भरून घेते. अशी मी पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचं. असं दाबायचं जरा आतमध्ये, म्हणजे व्यवस्थित छान बसतो. हे बघा, आता ह्याच्यात एक एक सोडून देऊया. गॅस मी बारीकच ठेवला आता सध्या.
बाकीच्या मिरच्या पण ह्याच्यात ठेवून टाकते मी आता. बघा, या मिरच्या मी टाकल्या. आता ह्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे आपलं सारण पण शिजेल. गॅस एकदम बारीक ठेवला आहे आणि आता हे जवळजवळ 10 मिनटं लागतील आपल्याला शिजायला. आता हे 10 मिनिटांनी मग मी उघडते. बघा, मी एक बाजूला उलटून घेतलेलं त्याला, दुसरी बाजू त्याची खाली केली आणि वरनं आता रंग आपला चेंज झालेला आहे. अजून तरी 10 मिनटं लागतील. परत त्याला एकदा झाकून ठेवते. जे बघा शिजले. आता बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, खालच्या बाजूला आतलं पीठ पण शिजलं व्यवस्थित. आता मी गॅस बंद करते. आपली भरली मिरची तयार आहे. आपली भावनगरी भरली मिरची तयार झालेली आहे. माझा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.